मित्रांनो, गोरे इंग्रज गेले आणि काळे इंग्रज आले, लक्षात ठेवा. आताही तेच सुरू आहे, आताही शोषण सुरू आहे, आताही न्याय भेटत नाही, आताही न्यायासाठी संघर्ष करावा लागत आहे, आताही समतेसाठी संघर्ष करावा लागत आहे, आताही भेदाभेदासाठी संघर्ष करावा लागत आहे. मित्रांनो, हे इतकं भयानक झालेलं आहे. वरवर आपलीच वाटणारी ही माणसे आपलंच शोषण करत आहेत. कोणी जातीच्या आधारे करत आहे, कोणी धर्माच्या आधारे करत आहे, कोणी विचारधारेच्या आधारे करत आहे. प्रचंड प्रचंड प्रमाणात शोषण सुरू आहे आणि या शोषणावर आधारित ही व्यवस्था आपल्याला सर्वांना खेळवत आहे. आणि याच सिस्टीमचा एक भाग असणारा मित्रांनो वाल्मिक कराड, या कराडला सोडवण्यासाठी, सोडण्यासाठी, बरं करण्यासाठी, निर्दोष सिद्ध करण्यासाठी संपूर्ण यंत्रणा कामाला लागलेली आहे. याच्या अगोदर कराड अनेक गुन्ह्यामध्ये होता, परंतु बघा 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 सिस्टम कशी काम करते. वाल्मिक कराडवर याच्या अगोदर गुन्हा दाखल होतो, परंतु तो गुन्हा बघा, त्या गुन्ह्यामध्ये सुद्धा नाव घेतलं जातं वाल्मिक अण्णा, कराड पुढं लावलं जात नाही. म्हणजे इतका पोलीस स्टेशनमध्ये सुद्धा त्याचा इतका आदर आहे, गुन्हेगाराचा नावापुढे सुद्धा अण्णा. म्हणजे मित्रांनो, कशा पद्धतीने ही सिस्टम काम करत आहे. आणि एवढा मोठा दबाव निर्माण झाल्यानंतर, एवढा मोठी लोकभावना निर्माण झाल्यानंतर, एवढा मोठा आक्रोश निर्माण झाल्यानंतर एका दबावापोटी या सिस्टमला हे काम करावं लागत आहे. तरीसुद्धा मित्रांनो, सी I डीने काय केलेलं आहे पहा. सी I डीचं गठन झालं आणि एक महिना सी I डीला कळलंच नाही की या सी I डीमध्ये वाल्मिक कराडचीच माणसं आहेत. मग ती वाल्मिक कराडच्या विरोधामध्ये तपास करतील का? म्हणून सी I डीने केस काय उभा केली की या टोळीचा प्रमुख सुदर्शन घुले आहे आणि वाल्मिक कराड त्याचा केवळ सदस्य आहे. आता मित्रांनो, सुदर्शन घुले एक टपोरी गुंड, गावगुंड असणारा एक सराईत गुन्हेगार आहे. आणि मित्रांनो, अगदी एक छोटा प्यादा आहे तो वाल्मिक कराड पुढे. वाल्मिक कराड म्हणजे वजीर आणि वजीरापुढे असणारा एक अगदी साधा प्यादा म्हणजे सुदर्शन घुले. आणि त्या सुदर्शन घुलेला आका केलेला आहे आणि त्या आकाचा प्यादा म्हणून वाल्मिक कराडला केलेला आहे. म्हणजे कशा पद्धतीने तपास यंत्रणा सुरू आहे. म्हणजे मित्रांनो, अगदी गावखेड्यातील, मी पहिल्यापासून सांगत आहे, अगदी गावखेड्यातील सर्वसामान्य माणूस जो शिकलेला सुद्धा नाही त्याला सुद्धा कळते की खंडणीचं प्रकरण आणि खुनाचं प्रकरण वेगळं नाही. खंडणीच्या गुन्ह्यातूनच खुनाचा गुन्हा झालेला आहे एवढं सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट असताना सुद्धा, आणि याचा आका हा वाल्मिक कराड आहे. अगदी सरळ सरळ वाल्मिक कराड हा खुनाच्या गुन्ह्यामध्ये तीनशे दोनमध्ये, आता त्याचं कलमाचं नाव वगैरे काही बदललेलं आहे, परंतु त्यामध्ये सामील आहे. हे अगदी सूर्यप्रकाशा इतकं स्पष्ट असतानाही आणि हे सिद्ध करता येऊ शकत असतानाही याला वाचवण्याचा प्रयत्न होत आहे आणि या प्रयत्नातूनच मित्रांनो आता एक नवीन एंट्री झालेली आहे वाल्मिक कराडला वाचवण्यासाठीच. अर्थातच त्या एंट्रीचं नाव आहे ॲडव्होकेट उज्ज्वल निकम. उज्ज्वल निकम तुम्हाला वाटतं तेवढा धुतलेला तांदूळ नाही, हुशार असेल, भारतातील सगळ्यात मोठा वकील असेल वगैरे वगैरे, परंतु धुतलेला तांदूळ नाही, बायस आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे धनंजय मुंडेंची एक केस त्याचा मुलगा उज्ज्वल निकमचा मुलगा लढत आहे. हे काल अंजली दमानिया यांनी पत्रकार परिषद घेऊन सांगितलेलं आहे पुराव्यासह. आता मित्रांनो एकीकडे उज्ज्वल निकमने मुंबई हल्ल्याची जी केस लढवली मित्रांनो, त्यामध्ये काय काय केलं हे सगळ्यांना माहीत आहे. त्यामध्ये सुद्धा मित्रांनो प्रज्ञा साध्वी असेल, हिला वाचवण्याचं काम कोणी केलेलं आहे. म्हणजे एकीकडे कोणाला तरी वाचवण्याचं काम करायचं, कोणाच्या तरी हिताचं काम करायचं, कोणाच्या तरी बाजूचं काम करायचं, मग अशा पद्धतीने न्याय कसा भेटणार? न्याय तेव्हाच भेटत असतो ज्यावेळेस तुम्ही शंभर टक्के सत्य पाहता, त्या बाजूने बोलता, त्या बाजूने भक्कमपणे उभे राहता, तेव्हा न्याय भेटत असतो. आणि जर तुम्ही कोणासाठी जर काम करणार असाल, आणि सिस्टम कशी आहे पहा, देवेंद्र फडणवीस आणि धनंजय मुंडे हे एकमेकांचे जीवलग मित्र आहेत, अगदी सख्या भावासारखे, लक्षात ठेवा. धनंजय मुंडे यांच्या पत्नी करुणा मुंडे यांना सोडण्यासाठी त्यांच्या माहेराला देवेंद्र फडणवीस जात होते. आता इथपर्यंत संबंध असतील, त्यामुळे मित्रांनो एवढे घोटाळे होऊन सुद्धा आता आठ आठ लाख रुपये जे शेतकऱ्यांचे गोळा केलेले आहेत, इतकं इतकं अगदी दूध खुळं पोरग सांगल, त्यामध्ये सरळ सरळ धनंजय मुंडेंचा राजीनामा होतो, तरी सुद्धा तो प्रत्यक्षामध्ये होत नाही. तुम्हाला वरवर वाटत असेल की अजित पवार वाचवत आहे, अजित पवारची एंट्री नंतर झालेली आहे. अगोदर धनंजय मुंडे आणि देवेंद्र फडणवीस हे मित्र आहेत आणि या दोघांनी मिळून एक तिसरा मित्र बनवला आणि त्या मित्राचं नाव आहे अजित पवार. आता अजित पवाराची सुद्धा मजबुरी होती, कारण अजित पवार सुद्धा काही धुतलेला तांदूळ नाही. अजित पवारांनी सुद्धा करोडो रुपये गिळून बसलेला आहे आणि त्याला ते पचवायचे आहेत. आणि त्यामुळे हे जे मैत्रीचं त्रिकूट तयार झालेलं आहे, अजित पवार, धनंजय मुंडे, देवेंद्र फडणवीस, आणि अशामध्ये धनंजय मुंडेंना हे वाचवणार नाही दोघे, असं कधी होईल का? असं कदापिही होणार नाही. आणि त्यामुळे मित्रांनो उद्या कदाचित खंडणीचं प्रकरण वेगळं, खुनाचं प्रकरण वेगळं असं म्हणून वाल्मिक कराड बाहेर येणार, त्यासाठीचा रस्ता हळूहळू पहिल्यापासूनच तयार केला जात आहे. अगोदर वाल्मिक कराड आतमध्ये जाईल हे सिस्टमने कधीही ध्यानात घेतलं नव्हतं, हे सिस्टमच्या मनातही नव्हतं, हे सिस्टमच्या विरोधामध्ये आहे. कारण वाल्मिक कराड त्या सिस्टमचा भाग आहे आणि जो माणूस त्या सिस्टमचा भाग आहे तो आतमध्ये जाऊ शकतो का? तो फसू शकतो का? याचा विचार कधी केलेला आहे का? त्यामुळे मित्रांनो नीट लक्षात ठेवा, आपल्या भारतीय लोकांना विसरण्याची खूप सवय आहे. लक्षात ठेवा, आपल्याला विसरण्याची खूप सवय आहे. जी तीव्रता संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाची जी तीव्रता आठ दिवसांपूर्वी होती, आता ती ओसरत ओसरत चाललेली आहे. हळूहळू आता लोक विसरून जातील, त्या केसचं पुढं काय झालं विसरून जातील. आणि असंच एके दिवशी सगळेजण विसरून गेल्यानंतर अगदी शांतपणे गुपचूपपणे वाल्मिक कराड बाहेर येईल, कुठंतरी त्याची बातमी येईल, चार दोन लोक आंदोलन करतील, परंतु पाहिजे तेवढा त्याला प्रतिसाद भेटणार नाही. आणि मित्रांनो हळूहळू पुन्हा मग चार दोन दिवसांनी आंदोलन करणारे सुद्धा थंड पडतील, कारण त्यांना सपोर्ट भेटणार नाही जनसमूहाचा. आणि कुठंतरी हे सगळं ॲडजस्ट होऊन पुन्हा वाल्मिक कराड हळूहळू हळूहळू या सिस्टममध्ये सामील होईल, या सिस्टमचा भाग होऊन काम करायला लागेल. अशा पद्धतीची ही व्यवस्था आहे, लक्षात ठेवा. त्यामुळे ही सिस्टम समजून घ्या, आता तरी सुधरा सुधरा. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरु, जय शिवराय, जय भीम.